satish bhosale हा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून मिरवत असला आणि सुरेश धसांनी तो एक रस्त्यावरचा कार्यकर्ता असल्याचं मुलाखतीत जरी सांगितलं असलं तरी त्याचे जे कारनामे समोर आले ते चक्रावून टाकणार आहेत. एकट्या वन विभागाने आतापर्यंत त्याच्यावर 2 गुन्हे दाखल केलेत आणि शिरूर पोलिसांनीही 2 गुन्हे दाखल करून सतीश भोसलेचा ताबा घेतलाय. टीव्हीला मुलाखत देऊन पोलिसांना चॅलेंज देऊन पळून गेलेला सतीश भोसले हरणं मारण्यापासून ते सोने तस्करी आणि अंमली पदार्थांच्या सेवनापर्यंत प्रत्येक गोष्ट करायचा, जो नडेल त्याला आडवं करायचा. पोलिसांच्या नाकासमोर हे सगळं होत असताना तो उलट पोलीस स्टेशनमध्ये जाऊनच पार्टी करायचा. मात्र हे प्रकरण समोर आल्यानंतर अजित पवारांनी पालकमंत्री म्हणून सगळ्याच अधिकाऱ्यांची शाळा घेतली आणि पंकजा मुंडेंनीही यात वैयक्तिक लक्ष घातलं. शिरूरच्या 150 जणांचं शिष्टमंडळ मुंबईत भेटून आल्यानंतर सतीश भोसलेवर गुन्ह्यांची मालिका कशी सुरू झाली आहे, एका गुन्ह्यातून सुटला की तो आता दुसऱ्या गुन्ह्यात कसा ताब्यात घेतला जाणार आहे याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. सतीश भोसले हा सराईत गुन्हेगार आहे आणि तालुक्यातली गुन्हेगारी जर कमी करायची आहे तर त्याला तडीपार करावं लागेल असा प्रस्ताव तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक मस्के यांनी वर्षभरापूर्वीच पाठवला. हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आला. याला जिल्हाधिकाऱ्यांपासून ते पोलीस अधीक्षकांपर्यंत सगळीकडून मंजुरी मिळाली. मात्र 2024चा प्रस्ताव थेट 2025मध्ये खोक्याचे कांड समोर आल्यानंतर मंजूर झाला. या वर्षभराच्या काळात सतीश भोसलेने निवडणुकीत पैसे वाटण्यापासून ते लोकांना धमकावण्यापर्यंत आणि आत्महत्येला प्रवृत्त करण्यापर्यंत अनेक कांड केले. मात्र बुलढाण्याच्या वाघ यांना बॅटने मारल्याचा व्हिडिओ काढणं आणि बावी गावच्या दिलीप ढाकणे यांच्यासह त्यांच्या मुलालाही मारल्यानंतर मात्र भोसलेच्या पापांचा घडा भरून गेला. खोक्यावर पहिला गुन्हा शिरूर तालुक्यात बॅटने मारहाण केल्याप्रकरणी दाखल झाला होता. त्यानंतर दिलीप ढाकणे यांच्या फिर्यादीवरूनही दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला. या दोन्ही घटना मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने केल्या तसं आरोपी असतानाही खोक्याने एका न्यूज चॅनलवर समोर सांगितलं. शिवाय तो ज्या धसांचा कार्यकर्ता आहे त्यांनी खोक्या हा एक साधारण कार्यकर्ता असल्याचं स्पष्टीकरण दिलं. दोन्ही बाजूच्या तक्रारी मी स्वतः पोलिसांना घ्यायला लावल्यात. मार खाणारे आणि मारहाण करणारे दोन्ही माझेच माणसं आहेत असं suresh dhas म्हणाले होते. पण खोक्याचे कारनामे जेव्हा समोर यायला लागले तेव्हा धसांनीही मौन बाळगणंच पसंत केलं. सतीश भोसलेवर सर्वात कठोर कारवाई होणार आहे ती वन विभागाकडून, कारण 200 पेक्षा जास्त हरणं त्याने मारल्याचा उल्लेख ढाकणे यांनी केला होता आणि ढाकणे हे त्यातले प्रत्यक्षदर्शी साक्षीदारही आहेत. या सगळ्या प्रकरणानंतर वन विभागाला खडबडून जाग आली. 40 जणांच्या पथकाने ढाकणे यांच्या शेताच्या परिसरातही पाहणी केल्यानंतर काळविटाचे सापळे सापडून आले. तर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 8 तारखेला खोक्याच्या झापेवाडी फाट्यावरील घरावर रेड टाकण्यात आली. वन विभागाच्या या रेडनंतर घरातून वाळून ठेवलेलं मांस, सापळे आणि शिकारीचं साहित्य असं बरंच काही आढळून आलं. हे वाळून ठेवलेलं मांस जवळपास 3 ते 4 किलोच्या आसपास आहे आणि हे मांस नेमकं कोणत्या प्राण्याचं आहे त्याची खातरजमा करण्यासाठी ते संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आलंय. याचा गोपनीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर कारवाई होईलच, पण वन विभागाने 8 मार्च रोजीच वन्यजीव संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा स्वतंत्र तपास वन विभागाकडून सुरू आहे आणि खोक्याचा ताबाही यासाठी घेतला जाईल. वन्य प्राण्यांच्या मांसाची तस्करी केली आहे का, वन्य प्राणी कोणत्या कारणासाठी मारलेत याचा तपास करून खोक्यावर कारवाई होईल असं वन विभागाचं म्हणणं आहे. खोक्याने जे ग्लास हाऊस झापेवाडी फाट्यावर बांधलंय ते वन विभागाच्या जागेत बांधलंय, त्यामुळे त्या जागेचा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी सतीश भोसलेच्या कुटुंबाला 7 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. पण वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करून तो शिरूर पोलीस स्टेशनलाही वर्ग करण्यात आला आहे. खोक्याच्या घराबाहेर महिलांचा जमाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या अतिक्रमणावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नसल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, कारण अधिकाऱ्यांनाही अॅट्रॉसिटीच्या केसेस टाकण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. पण वन विभागाने अतिक्रमण काढण्याची जी प्रक्रिया असते ती आधीच सुरू केली आहे आणि पोलिसांचा फौजफाटा घेऊन सर्व खबरदारीसह हे अतिक्रमण काढलं जाणार आहे. खोक्याच्या घरावर जेव्हा रेड पडली तेव्हा वन्य प्राणी मारण्याच्या साहित्यासोबत त्याच्या घरातून गांजाही जप्त केला होता. या प्रकरणातही शिरूर पोलिसांनी अंमली पदार्थांसंबंधी NDPS कायद्याअंतर्गत स्वतंत्र गुन्हा दाखल केला आहे. हे सगळं आत्ताच का घडलं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे शिरूर तालुक्यातील स्थानिक पदाधिकारी एकत्र आल्यामुळे घडलं. खोक्याच्या दहशतीचा पहिला व्हिडिओ Story.comने समोर आणला, ज्यात एका व्यक्तीला अमानुषपणे बॅटने मारहाण केली जात होती. यानंतर खोक्याच्या दहशतीचे साक्षीदार असलेल्या प्रत्येकाने त्याचे कारनामे जगासमोर आणण्याची मालिका सुरू केली. पैशांचे बंडल गाडीच्या डॅशबोर्ड फेकणं असेल किंवा स्वतःवर पैसे उधळून घेणं, खोक्याचे कारनामे समोर आले. त्यात बावी गावातील ढाकणे यांना मारहाण केल्याच्या प्रकरणात पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला गेला आणि पोलिसांवर कारवाईसाठी दबाव वाढला. एवढं होऊनही खोक्या निश्चिंत होता. पहिला मारहाणीचा गुन्हा जेव्हा दाखल झाला तेव्हाही तो माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया देत होता. तर खोक्याच्या साथीदार माऊली खेडकरही स्वतःची बाजू सांगत होता. एवढं होऊनही ज्या ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली आहे त्यांच्यावरच पोक्सो आणि ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. यानंतर खोक्याने अटकपूर्व जामीन व्हावा यासाठी पुरावे तयार केले, स्वतःची गाडी पकडून दिली आणि एका मुलाखतीत दिसला, जेणेकरून मी फरार नव्हतोच आणि तपासासाठी उपलब्ध आहे, त्यामुळे कस्टडीची गरज नाही हे हायकोर्टासमोर सिद्ध करता येईल. पण दुसरा गुन्हा दाखल झाल्यानंतर खोक्या एका मुलाखतीत दिसला आणि आपण कसं सामाजिक कार्य करतो हे महाराष्ट्रासमोर सांगू लागला. यानंतर मात्र शिरूरचं 150 जणांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालं आणि त्यांनी पालकमंत्री ajit pawar यांची सकाळी 7:30 वाजताच भेट घेतली. अजितदादांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना फोन लावला आणि खोट्या गुन्ह्यांविषयी कान उघडणी केली. गुन्हा खोटा असेल तर तो मागे घेण्याची कार्यवाही करण्याचे आदेश दिले. शिवाय 24 तासाच्या आत खोक्या तुरुंगात असला पाहिजे असा अल्टिमेटमही दिला.
या शिष्टमंडळाला अजितदादांनी आश्वस्त करून परत पाठवलं. हे शिष्टमंडळ अजितदादांना भेटण्यापूर्वी pankaja munde यांनीही अजितदादांशी बीडचे पालकमंत्री या नात्याने चर्चा केली आणि शिरूरच्या परिस्थितीविषयी कठोर कारवाईची मागणी केली. यानंतर दादांच्या शब्दांनी आश्वस्त झालेल्या शिष्टमंडळाने शिक्षण मंत्री, महसूल मंत्री आणि वनमंत्री यांची भेट घेतली. या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर मात्र प्रत्येक विभाग खडबडून जागा झाला आणि एकानंतर एक 4 गुन्हे दाखल झाले. खोक्यावर पहिला मारहाणीचा जो गुन्हा दाखल झाला होता तो आता चकलंबा पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आलाय आणि त्याचाही स्वतंत्र तपास सुरू आहे. पैसा आणि राजकीय वरदहस्तामुळे गेल्या काही वर्षांपासून तालुक्यात उन्माद माजवणाऱ्या खोक्याच्या अखेर पोलिसांनी प्रयागराजमधून मुसक्या आवळल्या आणि शिरूर तालुक्याला गुंडाच्या दहशतीपासून मुक्त केला. पण खोक्या पैसे कसे कमवायचा, त्याचे पैसे कसे यायचे, सोन्याची तस्करी तो कसा करायचा, यावर एक स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला story.comवरही पाहायला मिळेल. तो व्हिडिओ जरूर पहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.